तर बघा मैत्रिणींनो, अगदी सकाळी सकाळी आपल्याला जेव्हा टिफिन करायचा असतो मुलांचा शाळेसाठी किंवा घरातली मंडळी कामावर जाण्यासाठी आपल्याला त्यांचाही टिफिन करायचा असतो, पण चुकून आपलं कधीकधी आपण रात्री कडधान्य एखादं भिजत घालायचं आपल्याला लक्षात राहत नाही किंवा घरात भाजीलासुद्धा काही नाही, अशा वेळेस सकाळी आपल्याला तो विचार करायलासुद्धा वेळ नसतो. तर अशा वेळेस पटकन असे आपल्या घरात शेंगदाणे तर नक्कीच असतात आणि भाजलेले जर शेंगदाणे आपण ठेवलेले असतील घरात तर अतिउत्तम, नसतील तरी काही जास्त वेळ लागत नाही. तर ते शेंगदाणे घेऊन आपण ही शेंगदाण्याची चटणी किंवा शेंगाभाजी किंवा म्हादा म्हणतात याला, कुणी कुणी वेगवेगळ्या प्रकारचे नावं आहेत, तर हे आपण 5 ते 10 मिनिटात पटकन असं करू शकतो. तर चला तर मग कसं करायचं ते पाहूयात. नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर बघा, मी घेतलेले आहेत पहिल्यांदा एक वाटीभर शेंगदाणे, कच्चेच आहेत, तर ते आता आपल्याला छान खरपूस असे भाजून घ्यायचे. तर मंद गॅसवरती आपण आता हे शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचेत. तडतड आवाज येईपर्यंत छान भाजायचेत आणि शिवाय त्याला काळसर थोडे थोडे डाग पडतील असे भाजायचे, म्हणजेच खरपूस असे आपले शेंगदाणे भाजले. तर बघू शकताय तुम्ही, हे शेंगदाणे आपले छान असे खरपूस भाजलेले आहेत. तर आता आपण ते काढून घेऊयात आणि एका प्लेटमध्ये थंड करायला बाजूला ठेवून देऊयात. तर आता तोपर्यंत आपण काय करायचं, ह्या चटणीला लगेच फोडणी द्यायची. तोपर्यंत मी 2 ते 3 कांदे बारीक असे चिरून घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर कापून घेतलेली आहे आणि लगेच आता बघा कढई तापायला ठेवून त्यात 2-2.5 चमचे तेल टाकले. तर तुम्हाला तेल जसं आवडत असेल तसं तेल तुम्ही टाकू शकता. आता हे तेल तापल्यानंतर पहिल्यांदा टाकायची मोहरी. आता मोहरी छान अशी तडतडू द्यायची. तर मोहरी तडतडली की त्यामध्ये टाकायचे थोडेसे जिरे. जिरेसुद्धा त्यामध्ये छान असे तडतडले गेले की नंतर टाकायचं आहे हिंग आणि हिंगानंतर आपण टाकणार आहोत कढीपत्त्याची थोडीशी पानं, ती धुवून टाकायची आणि छान असे तळून घ्यायचं. म्हणजेच ह्या चटणीला मस्त असा वास पण येतो आणि टेस्ट पण छान लागते. आता आपण बारीक चिरलेला कांदा जो आहे तो त्यामध्ये घालायचा आहे. तर कांदा जरासा थोडासा जास्तच घाला, कारण ही चटणी जी आहे कोरडी चांगली लागत नाही, कांद्याने छान अशी ओलसर मस्त अशी लागते. तर हा कांदा जो आहे तो परततोय तोपर्यंत इकडं आपले शेंगदाणे चांगले असे थंड झालेले आहेत. तर आता ते मिक्सरला फिरवून घ्यायचेत, पण जास्त बारीक असा आपल्याला कूट करायचा नाही आहे, अगदी ओबड धोबड आपल्याला हे शेंगदाणे बारीक करायचे. तर बघू शकताय अगदी बघा जाडसर कूट केलेला आहे मी, आपल्याला असाच हवा आहे. तर इकडे बघा आता कांदा चांगला आपला छान असा परतलेला आहे, अगदी हलका गोल्डन ब्राऊन रंग झाला आहे बघा त्याचा, म्हणजेच आता चांगला परतला आहे. लगेच आपण काय करायचं आहे, त्यामध्ये घालणार आहोत आपण मसाले. तर बघा पहिल्यांदा घातली मी हळद, नंतर घरचं कुटलेलं लाल तिखट घालायचं आहे. आता तिखट मीठ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालू शकता. नंतर त्या चटणीला छान असा रंग येण्यासाठी बेडगी मिरची पावडर टाकली आणि चवीपुरतं आपण मीठ घालणार आहोत त्यामध्ये.
आता हे सगळं आपल्याला तेलामध्ये मंद गॅसवरती परतून घ्यायचं आहे, म्हणजे या मसाल्यांचा कच्चा वास निघून जातो आणि ही चटणी आपली छान लागते. तर मंद गॅसवरती आता आपण थोडंसं परतून घेऊयात. तर या चटणीला जास्त काही वेळ लागत नाही, पण थोडंसं परतलं तर ही चटणी चांगली लागते. आता हे परतून झालं आहे बघा. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत हा शेंगदाण्याचा कूट. तर बघा आता अगदी जाडसर आहे, मस्त दाताखाली शेंगदाणे आले की ही चटणी खूप छान लागते. तर जवळपास बघा काही काही तर शेंगदाणे अर्धे आहेत बघा. आता हे शेंगदाण्याचा कूट जो आहे तो चांगला आपण परतून घ्यायचा, एकदा मस्त असं मिक्स करून परतून घेऊयात. तर गॅस अगदी बारीकच ठेवायचा आहे, घाई झाली म्हणून थोडासा वाढवायचा नाही, कारण जर थोडंसं कुठे करपलं तर ही चटणी चांगली लागत नाही, करपट वास येतो. तर मंद गॅसवरती थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत पाणी. तर पाणी आपल्याला अशा पद्धतीने टाकायचं आहे की तुम्हाला जर जास्त शेंगदाणे मऊ आवडत असतील तर पाणी तुम्ही जास्त घाला, आणि थोडंसं दाताखाली कडक शेंगदाणा आलेला जर तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं पाणी कमी घाला. तर मी अर्धी वाटी पाणी घालते, मला थोडंसं दाताखाली शेंगदाणा थोडासा कडक आलेला आवडतो म्हणून मी अर्धी वाटी पाणी घातले. तुम्हाला जर मऊ हवा असेल तर तुम्ही थोडंसं पाणी वाढवू शकता. आता हे थोडंसं मिक्स करून घेऊयात. आता या पाण्यामध्येच हे शेंगदाणे तेवढे शिजले गेले पाहिजेत. तर बघा थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि आता आपण त्यावरती थोडंसं वाफेवरतीच शिजण्यासाठी थोड्या वेळ झाकण ठेवायचं आहे, अगदी एखाद्या मिनिटभर. आता मिनिटभराने बघा आपण झाकण काढून बघूयात. तर बघा पाणी पूर्ण त्यातलं आटलेलं आहे, म्हणजेच आपली आता शेंगदाण्याची चटणी शिजलेली आहे आणि तयारसुद्धा झालेली आहे बघा मस्त अशी. तुम्ही जर जास्त पाणी टाकलं तर अजून थोडीशी ओलसर होते, तुम्हाला जसे आवडेल तसं तुम्ही पाणी टाकू शकता त्यामध्ये. तर मुलांना बघा हे शेंगदाणे आवडतातच खायला, त्यामुळे शेंगदाण्याची चटणी तर नक्की मुलं आवडीने खातील. डब्यात जर दिली तर अगदी डबा पूर्णच संपवून आणतील आणि मोठ्यांनासुद्धा दिली तर ही भाजी खूप म्हणजे छानच आहे. घाईच्या वेळेस तर पटकन करण्यासारखी ही भाजी आहे. तर ही बघा आपली शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. आपण त्यामध्ये मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर टाकायची, गॅस बंद करायचा आहे. तर तयार झाली आपली अशी छान अशी टिफिनला देण्यासाठी शेंगदाण्याची चटणी किंवा शेंगा भाजी किंवा म्हादा. थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि आता आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायची.
तर बघा झाली की नाही, अगदी 5 ते 10 मिनिटातच आपली ही चटणी तयार झाली. म्हणून जास्त टेन्शनही घेण्याची गरज नाही, पटकन ही भाजी करण्यासारखी खूप छान आहे, चवीला पण छान लागते. घरात भाजीला काही नसेल तर पटकन आपलं करता येते. तर तुम्हाला बघा ही शेंगदाण्याची चटणी जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. म्हणजेच तुम्हाला दररोज जे आपले व्हिडिओ अपलोड होतात त्याचं नोटिफिकेशन येईल आणि पहिल्यांदा तुम्हाला आपले व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.